जीवघेणा नायलॉन मांजा विक्री करणे तसंच वापरण्यावर बंदी घालण्यात आल्यानंतर आता थेट तडीपारीची कारवाई ही नाशिक शहर पोलिसांकडून सुरू करण्यात आली. पोलीस प्रशासन तयारी करत असतानाही नायलॉन मांजाची तस्करी करण्याचे धक्कादायक प्रकार समोर आले. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर त्र्यंबक रोडवरील ITI मैदानाच्या मागे काही तरुण नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती डीबी पथकाचे पोलीस शिपाई गुंजाळ यांना मिळाली. यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचत हवालदार दीपक खरपटे, भूषण शेजवळ, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड यांनी शनिवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास ITI मैदानाच्या मागे पल्सर दुचाकीवरील दोघा संशयित युवकांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ असलेल्या एका गोणीत नायलॉन मांजाचे तब्बल 23 गट्टू आढळून आले. अधिक माहिती घेतली असता सिडको परिसरात राहणारे ओम साहेबराव भामरे, ओम कैलास पवार अशी या दोघा संशयितांची नावं पोलिसांना समजले. त्यांच्याकडून सातपूर पोलिसांनी बंदी असलेल्या नायलॉन मांजाचे विक्रीसाठी असलेले 23 गट्टू तसेच पल्सर गाडी असा मुद्देमाल ताब्यात घेऊन या दोघाही संशयितांवर कारवाई केली आहे. या प्रकरणी पुढील तपास उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ करीत आहे. नाशिक शहर आणि परिसरामध्ये नायलॉन मांजावर बंदी घालण्यात आलेली असतानाही सातपूर परिसरात दोन संशयितांना नायलॉन मांजाच्या 23 गट्टूंसह सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.